नमस्कार, आपण पाहतात आर के न्यूज.
प्रथमतः मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सचिव आणि सेतू संघटनेचे अध्यक्ष सुभाष जाधव, ॲडव्होकेट सुभाष जाधव यांचं आकस्मिक निधन झालं. खरोखर एक चळवळीतला एक प्रामाणिक नेता, जो कामगारांसाठी कष्टकऱ्यांसाठी अतिशय निष्ठेनं लढणारा, जिल्ह्यातली त्यांची अनेक आंदोलनं आम्ही बघितली, अशा नेत्याचं खूप इतक्या लवकर निधन झालं. तालुक्याला आणि आमच्या जिल्ह्याला त्यांच्या सगळ्या जातीवंत नेत्याची गरज होती. त्यांच्या जाण्याने आमच्या तालुक्याचं, आमच्या कामगार तालुक्याच्या कामगार वर्गाचं, जिल्ह्याचं खूप नुकसान झालं आहे. संबंध तालुक्याच्या वतीनं, चळवळीतील लोकांच्या वतीनं आम्ही त्याला भावपूर्ण श्रद्धांजली मनापासून वाहतो. थकीत कर्जापोटी कारखाना लिलावाची प्रक्रिया येत्या नऊ तारखेला होणार आहे. याचा इतिहास जर पाहिला तर तासगावकर सुरुवातीला कारखाना बंद पडल्यानं तासगावकर यांनी घेतला, परत ते तासगावकर गेल्या सोडून गेल्यामुळे परत तालुक्याला एक शंभर दीडशे रुपये दीडशे कोटीचा भुर्दंड बसला. काही कालानंतर मग न्यूट्रन्स आले. न्यूट्रन्स आल्यानंतर त्यांनी कारखाना एखाद दोन वर्ष चालवल्यानंतर परत कारखाना ते सोडून गेल्यानंतर दोनशे शंभर दीडशे कोटीचं तालुक्याला नुकसान झालं. परत आता या अथर्वनं कारखाना गेले चार पाच वर्ष चालवत आहेत. त्यांना कराराप्रमाणे जी काही देणी होती ती त्यांनी देणी भरणं गरजेचं होतं आणि ती ती देणी न भरल्यामुळे परत कारखाना लिलावाच्या उंबरठ्यावरून थांबलेला आहे. तर मी आज समंत शिवसेनेच्या उबाठाच्या वतीनं आणि आमच्या जिल्ह्याचे प्रमुख माननीय श्री शिंत्रे सरांनी आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी आम्हाला आवाहन केलं. आम्ही सतत दौलतच्या या शेतकऱ्यांच्या बाजूने आम्ही सर्व शिवसेना उभंच असतो. पण अशी अवस्था झाली तालुक्याला परत एकदा जर ही प्रक्रिया किंवा तालुका जर सहकारातून परत एकदा जर खाजगीकरणात गेला तर हा कारखाना कवडी मोलाने घेऊन परत तालुक्याची प्रचंड पिळवणूक होईल. आत्ता झालेली पिळवणूक बघ बघितला तालुक्याची तर फार पिळवणूक झालेली आहे ऊस उत्पादकांची. परत ही पिळवणूक होऊ नये याच्यासाठी आमची शिवसेना जिल्ह्या जिल्ह्यातून सुद्धा आणि तालुक्यात सुद्धा शिवसेना वाटेल ते करून हा जो आज जो लिलावाची प्रक्रिया आहे थांबणार नाही. येत्या काळात अशा चुकीच्या गोष्टी आमच्या शिवसेनेच्या वतीनं व्हायला देणार नाही. शिवसेनेच्या वतीनं संबंध तालुका जागृत करून हा जो दौलत जो हे भांडवलदारांच्या घशात घालण्याचा प्रयत्न चालला आहे तो आम्ही मोडून काढणार नाही. आणि येत्या काळात भविष्यात हा कारखाना शेतकऱ्यांच्या सम शेतकऱ्यांच्या मालकीचा आहे आणि शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्या हितासाठी चालण्यासाठी आम्ही शिवसेना संबंध तालुक्याच्या सर्व पक्ष लोकांना घेऊन हा दौलत चांगल्या पद्धतीने चालेल, शेतकऱ्यांची पिळवणूक होणार नाही. आपला ऊस हा पीक आहे आणि त्याच्यावर संबंध तालुक्याची अर्थव्यवस्था चाललेली आहे आणि आपण जर गप बसलो तर मागची दहा वर्षे जशी पिळवणूक झाली परत अशी झाली तर खूप परत आपण बॅकफुटला दहा वर्ष जाऊ. याची सर्वांनी आज जे काही लोक जे मुठभर लोक अशा गोष्टींना खतपाणी घालतात त्यांना सुद्धा मी आवाहन करतो की असं करून दौलतचं आपल्या तालुक्याच्या शेतकऱ्यांचं नुकसान करू नका. आपण जन्माला आल्यानंतर चांगलं नाही करता आलं तर वाईट तरी करू नका, एवढंच मी या वतीनं आपल्याला आवाहन करतो. आणि शिवसेना शेतकऱ्यांच्या बाजूने अतिशय ताकदीनं आणि वाटेल त्या परिस्थितीत आम्ही त्या शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्यांच्या मागे उभं राहू, एवढंच आम्हाला तालुक्याच्या समस्त शिवसैनिकांच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं आम्ही आमच्या तालुक्याला एक हे देतो, शब्द देतो.